किती ओळे आहेत? पाच ओळे.
हा, पाच वेळा.
ही ओळ सोडून द्या ह्याच्यासाठी ट्रीटमेंटची, आणि अं, चार ओळी करू, बघू उत्पन्न किती वाढतं.
हा. हम्म.
बघायचं का? करताय का ट्राय?
नाही, तुमच्या ह्याने चांगला करूया, म्हणजे काय उत्पन्न वाढीसाठीच.
<laughs> नाही नाही, उत्पन्न वाढवणार आहे, पण ह्या दोन वळी बघायच्या, ह्या दोन वळी, आणि हिला काहीच करायचं नाही.
हा हा हा.
करायचं म्हणजे मी तिला ब- तुमचं जे चालू आहे रेग्युलर ते तुमचं ह्या एवढ्या वळी वळीसाठी ठेवा आणि हे चार करून काय होते, फरक पडतोय बघ.
रेग्युलर.
सेंट्रल सोडून म्हणजे डेमो म्हणजे फरक होईल.
सगळ्यांसाठी होईल, सगळ्यांसाठी. डेमो बोरगाव हंचना काय सगळ्या हे
एक डेमो प्लॉट तयार होतो.
बर,
सगळ्यांसाठी होईल.
ठीक आहे. आणि ह्याचं काय करूया?
त्या दोन सऱ्या
ह्याला जाऊ दे, ह्याला जाऊ दे, राहू दे काय, चालू दे आता काय.
हे चालतंय काय? राहू दे असंच चालू दे, म्हणजे चालू दे काय काढून टाकू, म्हणजे तुमच्या सांगण्यावर निर्णय घेणार.
नाही नाही, चालू चालू दे, काढ, चालू दे, चालू दे.
दुसरा आणखीन एक वांग्याचा माझा प्लॉट आहे तिथं. आता त्याला लावून सत्तावीस तारखेला महिना होतोय आणि ह्याला उद्या दोन महिने होत्यात ह्याला लावून. तो पण आहे तिकडं आहे, गजबरवाडीमध्ये आहे तो. ते दोन्हीची पण ट्रीटमेंट चालू करूया. आणि ढबूचं आता तुम्हाला सांगितलं, ते रोपं होते का आता वीस तारीख सांगितली होती साहेब, वीस तारीख मग तयार असेल तुमच्याकडे आता.
चार दिवस मागं
हा, तेच की माझं ते पण रान तयार झाले आता, मल्चिंग अंथरून तयार आहे.
चालतं, ठीक. मग व्हॉट्सअप माझा नंबर आहे का?
जास्त जास्त आहे.
जास्त आहे का?
न्यूट्रिशनची गरज जास्त आहे या व्हरायटी, त्याच्यामुळं ते आपल्याला व्हायरस आल्यासारखं दिसतंय, पण हा व्हायरस नाही.
हा, ठीक आहे.
काय हां, ते इम्बॅलन्स झालं. इम्बॅलन्स म्हणजे काय, कमतरता व्हायला लागली.
हम्म. मध्ये बिनीशी घातला मोकळीसर राहिली म्हणून त्याचं काही हे आहे काय नाही बघा.
याला पांढरी माशीचा प्रादुर्भाव याला
नाही, त्याचं काय नाही, याला असणारच आहे.
असणार वांग्यामुळं
आहे ना, उडाले अजून.
हो काय हो ना, पांढरे माशी.
नाही, दोन्ही पण तशाच आहेत.
दोन्ही बी
हां, पण ह्याला जास्त सगळं.
हम्म.
ह्याच्यावर रस जास्त आहे.
तर साहेबांचं शेड्यूल आहे ना ते.
अं, साहेबांचं मी अजून चालू कराय नाही.
बरं
आता ढबूच एक दिले आपल्याकडे साहेब रोपांची ऑर्डर, मग ते ढबूचं आणि हे एकदम चालू करायचं म्हणून मी थांबलो.
बरं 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 नाही, चालू कसं बघा
ढबूचा नाही काय संबंध, हे आहे चालू करायचं.
त्यामुळे तिकडं नाही तरी गेलोच नाही हो मी.
हा,
असं झालं ते औषध आणायला हे करायला शेड्यूल घ्यायला.
काय यायची बी जरूरत नाही, फक्त क्लिअर क्लिअर फोटो पाठवायचे.
ऑनलाईन घेऊ शकता तुम्ही, फोटो पाठवायचे, ऑनलाईन घ्या.
हा,
असं प्लॉटच्या कडेला उगाच उभं राहायचं आणि तिथून फोटो पाठवायचे नाही.
बर.
आता हेनी व्हिडिओ करून आणतात, मला वाटतं एक हेनी एक आणि हे आपले काय अं, पालघरचे पवार एक, पवार पण पळत पळत आणतात.
प्लॉट रोपापाशी जाऊ. पवार पवार.
हेनी आणि पालघरचे कल्पेश सावे म्हणून आहेत.
पण हां,
हम्म.
आतापर्यंत फक्त त्यांनीच ही स्लो मोशन किंवा हळू काढून आणलेलं.
हे पण
हम्म.
लागू द्या मला पाच दहा मिनिटं लागू द्या थांबायला.
हम्म.
मी बी प्लॉटच्या कडेने पाठवल्या ना, मग काय अंदाजेच द्यायला लागते. त्यापेक्षा हे जर कळालं तर मग एकदम स्लो मोशन करून पाठवायचं.
बरं.
तर हळूहळू काय आपला प्रॉब्लेम आहे
एकदम चौकात.
हा,
किंवा तुम्हाला नाही बोलता आलं, मी सगळ्यांसाठीच आहे, तुमच्यासाठीच नाही तुम्हाला हे सांगता आलं, व्हिडिओ धरायचा ना, इथे असं झालंय फक्त म्हणायचं, काहीच म्हणू नका.
बरं. हम्म. हम्म.
इथे असं झालंय, थ्रिप्से म्हणू नका, आळी म्हणू नका, काय इथे असं झालंय.
आता परवा एक पन्नास किलो निघले.
सुरुवात.